श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे, त्यामुळे स्वामींचा हा संदेश तुम्ही नक्की ऐका. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन अंक दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल तो एक अंक तुम्ही निवडा. जो अंक तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या अंकातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही अंक आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे Swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा काय संदेश आहे ते पाहूया. बाळा, तू आम्हाला तुझी आई मानतोस, मग काळजी कशाला करतोस? तुझ्या मनात ज्या काही शंका कुशंका आहेत त्या सर्व बाजूला काढून फेक. बाळा, तुमच्या नात्यांमध्ये जो काही दुरावा आलेला आहे, जी काही कटुता आलेली आहे ती लवकरच दूर होईल. बाळा, नेहमी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेल्या आणि स्वतःच्या कानांनी ऐकलेल्या गोष्टींवरच विश्वास ठेवले पाहिजे. दुसऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास कधीच ठेवू नका. आणि बाळा, ज्या वेळेस एखादी गोष्ट तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी पाहता किंवा स्वतःच्या कानांनी ऐकता तेव्हा त्या गोष्टीत खरीच सत्यता आहे का हे पूर्णपणे पडताळून पहिला पाहिले पाहिजे. कारण कधीकधी दिसणारी गोष्ट आणि ऐकू आलेले शब्द आणि सत्यतेमध्ये खूप फरक देखील असू शकतो. त्यामुळे त्या गोष्टींची पूर्ण खात्री करूनच त्या गोष्टींवर किंवा त्या घटनांवर विश्वास ठेवला पाहिजे. बाळा, गैरसमजांमुळे चांगल्यातल्या चांगल्या नात्यांमध्येही खूप मोठा दुरावा येत असतो. मनामध्ये जर संशयाचे वारे जर का शिरले तर ते वारे मोठे मोठे विश्वास देखील उद्ध्वस्त करत असतात. त्यामुळे मनात कधीच संशय बाळगू नका.
जर कधी समोरच्याबद्दल शंका आली तर बोलून ती दूर करा, कारण त्या छोट्याशा शंकेचे पुढे जाऊन मोठे वृक्ष बनत असते. त्यामुळे वेळीच उपाय करणे कधीही चांगला असतो. बाळा, नाती तयार करणे हे खूप सोपे असते, पण ती नाती प्रामाणिकपणे निभावणे ही खरी परीक्षा असते. नाते हे विश्वासावरच टिकलेले असते. ज्यावेळेस याच विश्वासाला तडा गेला तर ते नाते मोडकळीस येण्यास वेळ लागत नाही. मग कोणी कितीही का नाते वाचवण्याचा प्रयत्न केला तरी. म्हणूनच कधीच कोणाचा विश्वासघात करू नका. विश्वासाने प्रेमाने एकमेकांशी राहा. तुमचे नाते याच विश्वासाने नेहमी बहरत राहील. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा काय संदेश आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तू तुझ्या बोलण्यामध्ये, तुझ्या शब्दांमध्ये थोडी सुधारणा केली पाहिजेस. बोलताना हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजेस की तुमच्या बोलण्याने कोणाचे तरी मन दुखावणार नाही ना, कोणाचा तरी अपमान होणार नाही ना. बाळा, बोलणे हे नेहमी नम्र आणि शांततेतच असावे. तुम्ही ज्या पद्धतीने इतरांशी बोलत असता तशाच पद्धतीने समोरचा तुमच्याशी जर बोलला तर तुम्हाला चालेल का? तुम्हाला आवडेल का? नाही ना. म्हणून बाळा, तू देखील बोलताना नम्रतेनेच बोलण्याचा प्रयत्न कर. बाळा, तुम्ही जर समोरच्याला प्रेम सन्मानाची वागणूक जर तुम्ही दिलात तरच समोरचा त्या बदल्यात तुम्हालाही प्रेम आणि सन्मानच देतो. जे तुम्ही दुसऱ्याला द्याल तेच फिरून तुमच्याकडे डबल होऊन परत येत असते. त्यामुळे तुमच्या स्वतःचा मान सन्मान तुमच्याच हातात आहे. त्यामुळे सर्वांशी प्रेमाने आणि आपुलकीने वागले पाहिजे. तुमचे कर्म हे चांगले करा, मग सगळे तुम्हालाही चांगलेच मिळेल. बाळा, तू माझा भक्त आहेस, तू मला तुझा गुरु मानलेले आहेस. त्यामुळे गुरु नेहमी आपल्या शिष्याच्या भल्याच्याच सूचना शिष्याला करत असतो.
तुझे नेहमी चांगलेच व्हावे असेच आम्हाला नेहमी वाटत असते. त्यामुळे बाळा, आज आम्ही तुला ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तू जर खरंच आम्हाला तुझा गुरु मानत असशील तर गुरु माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.